एक छोटा सा मैसेज है देश की महिलाओं के लिए, देश की कन्याओं के लिए। किसी भी तरह का जुल्म, किसी भी तरह की नाइंसाफी अपने खिलाफ कतई बर्दाश्त ना करें।
Burger King में मिले two crispy French burgers at just ₹79 and two crispy chicken burgers at just ₹99, क्योंकि पेट भरेगा, नियत नहीं। See you at Burger King.
बसा की बाईला.
Ouch! Ouch! Ditch the pain and switch to Broad Base Hair Remover. Twist, rotate, and glow. With a rotary head and a protective foil, it removes hair gently. So bye bye pain, hello glowing.
बाबा बा, मला रोज रात्री फोन करतो आम्ही.
अगर आपको ये लग रहा है कि आपके साथ कुछ गलत हो रहा है या आप किसी भी अप्रिय घटना का शिकार हो रहे हैं या अंदेशा है आपको कि आप होने वाली हैं, तो इससे आप कृपया घबराकर ना रखें, बल्कि पुलिस से संपर्क करें, FIR लिखवाएं या फिर डायरेक्ट मरने दें।
मी दररोज पचकन उठून बसतो. बाबा, एक ताईच बनवून द्या ना अंगाला देव पुढं 11 रुपये ठेव. होय का? इकडं नाही ते तावीजचं. या कवठ्या महाकाला खिकी खिकी. हा, तुम्ही ते हसणारेच आहेत ना?
बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार और
मगाने आले होते बघा. मी आलती लाईव्हला. टीव्हीचा आवाज बंद करा ताईसाहेब. लाईक डन ताईसाहेब, धन्यवाद. लाईक. आवाज कमी कर. शांत ना. हो, माझ्या लाईव्हवर आल्या होत्या तुम्ही. होय का? हां, तेच तर म्हणाले. ते खिकी खिकी म्हणले ना, कळालं की मला मी तुमच्या लाईव्हवर आले होते म्हणून. हो का? सपोर्टिंगसाठी धन्यवाद. बरं, एक बोकड कापावं लागतं मग. <laughs> एक तावीज ना काय होत नाही तुम्हाला, कळालं का? चांगलं पछाडलंय तुम्हाला कवट्या महाकालनं. <laughs> हम्म.
हसू नका. बरं.